मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मिडवेस्टच्या IPOबद्दल एक क्विक रिव्ह्यू बघणार आहोत की नेमकं यामध्ये अप्लाय करायचं आहे का नाही आणि शिवाय यामध्ये किती लिस्टिंग गेन्स होऊ शकतो आहे ते पण आपण त्यावर चर्चा करू. आणि दिवाळीबद्दल एक खास मी तुम्हाला एक अनाऊन्समेंट करणार आहे व्हिडिओमध्ये, त्यावर पण तुम्हाला लक्ष ठेवायचं. तो व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघायचा आहे. चला आपण आता सुरुवात करूया. आणि मिडवेस्ट ही जी काही कंपनी आहे ती जर आपण बघितलं तर ती मेनली मायनिंग सेक्टरमध्ये काम करते, म्हणजे मायनिंग करण्याचं काम करते आणि त्यामध्ये मेनली यांची जी काही मायनिंग आहे ती ग्रेनाईटमध्ये होते. तर ग्रेनाईटमध्ये जे काही तेलंगणा आहे, आंध्र प्रदेश आहे, तिथे यांचे टोटल 6 ठिकाणी त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या माइन्स आहेत, म्हणजे खाणकामीचं हे काम करतात. टोटल 16 यांच्या खाणी आहेत तिथं. 1981पासून ही कंपनी काम करते आहे, म्हणजे भरपूर जुनी कंपनी आहे. आणि ही जी काही कंपनी आहे ती सर्व काही काम करते, म्हणजे त्या दगडांचा शोध घेणं, खाणकाम करणं, त्यावर प्रक्रिया करणं म्हणजे प्रोसेसिंग करणं, त्यानंतर त्याची मार्केटिंग करणं आणि शिवाय एक्सपोर्ट करण्याचं पण काम करते, म्हणजे जे काही बाहेरचे देश आहेत त्यांना एक्सपोर्ट करण्याचं पण काम करते. तर हे त्याचं बेसिक मॉडेल झालं. त्यानंतर हे जे काही IPO आहे तो 15 तारखेला आता ओपन झालेला आहे, 17 तारखेला क्लोज होणार आहे आणि याची जी काही अलॉटमेंट आहे 20 तारखेला होणार आहे. शिवाय लिस्टिंग जी काही डेट आहे ती 24 तारखेला होणार आहे. तो 17 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुमच्याकडे टाईम असणार आहे या IPOला अप्लाय करण्यासाठी. त्यानंतर आता या कंपनीचे महत्त्वाचे आपण जर रेशो जर बघितले तर ही कंपनी चांगले रिटर्न्स काढते आहे, खूप जास्त पण नाही काढत आहे, खूप कमी पण नाही काढत आहे. यांचा ROE आणि ROC जर बघितलं तर चांगला आहे, 19-20% आसपास आहे. इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे यांच्यावर कर्ज जास्त नाही, तर डेट टू इक्विटी जो काही रेशो आहे तो भरपूर कमी आहे. आणि रिटर्न ऑन नेटवर्थ जर बघितला, पॅट मार्जिन जर बघितलं ते पण चांगलं आहे, चांगलं मार्जिन, पॅट मार्जिन आणि इबिटा मार्जिन दोन्ही पण चांगले आपण बोलू शकतो आहे. तर यांचे जे काही रिटर्न्स आहेत ते खूप चांगले आहेत. फक्त जर व्हॅल्युएशन जर तुम्ही बघितलं तर ते थोडेसे जास्त आहेत. त्यामुळे यांचा PB price to book value जो काही रेशो आहे तो 5पेक्षा जास्त आहे, म्हणजे 6.50 आहे. आणि शिवाय P ratio जर बघितलं तर 39 असणार आहे, म्हणजे प्री IPO जर तुम्ही बघितलं तर 27 आहे, पण जे आपल्याला जे शेअर्स मिळतील ते 39च्या PEने मिळणार आहेत. तर म्हणजे एक हाय व्हॅल्युएशन आहे. या सेक्टरमध्ये फक्त एकच कंपनी आहे ती म्हणजे पोकर्णा, जी ह्या सेक्टरमध्ये काम करते. त्यांचा जो काही PE ratio आहे तो फक्त 12चा आहे, तसं या कंपनीचा 39चा आहे, म्हणजे हाय व्हॅल्युएशन ही कंपनी आपल्याला शेअर्स देते आहे असं आपण बोलू शकतो आहे. म्हणून खूप जास्त लाँग टर्मसाठी याच्यामध्ये अप्लाय करायचं मी तुम्हाला सजेशन नाही करणार आहे, बट तुम्ही पाहिजे तर लिस्टिंग गेनसाठी यासाठी अप्लाय करू शकता आहात. तसं पण आता दुसरा काय IPO कोणता ओपन नाही आहे, तर ह्या IPOसाठी तुम्ही आपल्याला काही जरी लिस्टिंग गेन झाले तरी पण तुम्ही अप्लाय करू शकता ॲज अ लिस्टिंग गेन. एकदा लिस्टिंग झाली की तुम्ही सर्व शेअर विकून टाकायचे आहे. तर या IPOमध्ये सध्या याचा ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे 15 ते 20% आसपास. सो तुम्हाला 15 ते 20% प्रॉफिट होऊ शकतो आहे, म्हणजेच जवळपास 2,000 ते 3,000 रुपयाचं तुम्हाला प्रॉफिट या IPOमध्ये होऊ शकतो आहे. ठीक आहे, सो ज्यांना पण अप्लाय करायचं आहे तुम्ही लगेच अप्लाय करू शकता आहात.
आणि प्लस आता जे काही मागचे व्यक्ती होते त्यांना पण भरपूर प्रॉफिट झाला, तुम्ही बघितलेलं असणार आहे आपल्या ग्रुप्सला. ज्यांनी पण LGला अप्लाय केलं होतं जवळपास 7,000-7,500 हजार रुपये प्रॉफिट झाला होता. रुबिकॉनची पण आज लिस्टिंग झाली होती, त्यामध्ये पण 4-1 हजार रुपये प्रॉफिट झाला आहे. दोन्ही पण IPO मी व्हिडिओ बनवलेले होते. ज्यांनी पण LGच्या IPOचे अर्धे शेअर जर तुमच्याकडे असतील तुम्ही त्याला लाँग टर्मसाठी पण होल्ड करू शकता आहेत, ते पण एक अपडेट आहे. I hope की तुम्ही टाटा कॅपिटलचे जे काही शेअर आहे ते विकलेले असणार आहे, मी ऑलरेडी सांगितलेलं होतं, तर ते पण एक महत्त्वाचं अपडेट आहे. भविष्यात पण आता जे पण IPO होतील त्यावर मी व्हिडिओ बनवत राहणार आहे. शिवाय आता नवीन कोणता दुसरा IPO नाही आहे, तर या IPOला तुम्ही नक्की अप्लाय करू शकता आहे. 10-15% जरी आपल्याला प्रॉफिट झाला तरी पण काही हरकत नाही, ठीक आहे. आणि जर नाही जरी अलॉटमेंट झालं तरी पण काही हरकत नाही, कारण IPOची साईज छोटी आहे थोडीशी, म्हणजे 451 कोटी रुपये आहे. सो ती पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, म्हणजे खूप जास्त कोणाला अलॉटमेंट नाही मिळाली, सो नाही जरी मिळाली तरी पण काही हरकत नाही. पण दुसरा काय कोणताही IPO सध्या ओपन नाही आहे, तर म्हणून तुम्ही IPOला नक्की अप्लाय करू शकता आहात. कोणी जर अप्लाय केलं असेल ते पण मला नक्की सांगायचं आहे, ठीक आहे. तर चला तर मग व्हिडिओला आपण एंड करूया. आणि इम्पॉर्टंट एक अनाऊन्समेंट ही आहे की इथं यूट्यूब चॅनलला, हे जे काही यूट्यूब चॅनल आहे तिथं मी एक पूर्ण सिरीज बनवणार आहे, पूर्ण एक कोर्स बनवणार आहे गोल्ड आणि सिल्वरच्या इन्व्हेस्टमेंटबद्दल. त्याविषयी भरपूर साऱ्या गोष्टी मी त्या कोर्समध्ये तुम्हाला शिकवणार आहे आणि ते कोर्स सर्वांसाठी फ्री असणार आहे, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्यांना पण तो कोर्स पाहिजेल असणार आहे तर इथं चॅनलवर तुम्हाला ॲक्टिव्ह राहायचं आहे. आणि जी काही बेल आयकन आहे ते तुम्ही प्रेस करून ठेवा, त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला जसं नोटिफिकेशन येईल. पूर्ण एक 10 दिवसांचा मी कोर्स बनवणार आहे दिवाळीनिमित्त, सर्वांसाठी तो कोर्स फ्रीमध्ये असणार आहे. त्याची जी काही इन्फॉर्मेशन आहे आपल्या ग्रुपवर पण तुम्हाला मिळून जाईल, त्यामध्ये काय काय गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील ते. सो कोणी जर आपला ग्रुप जर अजून जॉईन केलेला नसणार आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही तो पण जॉईन करू शकता. चला तर मग व्हिडिओ एंड करूया, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.